नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे मावळ वार्ता. पाहूयात लोणावळ्यात जागतिक महिला दिनानिमित्त आयोजित मराठी बाणा या कार्यक्रमाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
किशोर मसाले, जेवणाचा आनंद होणार आता द्विगुणित, कारण सोबत असणार किशोर मसाले यांचे चटपटीत लोणचे आणि चवदार चटण्या. किशोर मसाले यांचे खोबरे लसूण चटणी, शेंगदाणा चटणी, कारला चटणी, जवस चटणी, तसेच कोल्हापुरी ठेचा, हिरवी मिरची ठेचा, स्वीट आणि हॉट लेमन पिकल, हिरव्या मिरचीचे लोणचे, लिंबू मिरची लोणचे, आंबा लिंबू मिक्स लोणचे. आपल्या जेवणाचे स्वाद वाढवणारे किशोर मसाले यांचा कांदा लसूण मसाला, गोडा मसाला, हळद धने मिरची पावडर, कोल्हापुरी झटका, काश्मीरी मिरची पावडर, बेडगी मिरची पावडर, तिखी आणि लाल मिरची पावडर, शिवाय पापड आणि कुरकुरीत खाकरेसुद्धा. त्याचबरोबर गुलाबजामुन, पाणीपुरी चटणी, भेळपुरी चटणी, सांडगे बढिया. मंडळी, लग्न असो वा इतर समारंभात जेवणाचा स्वाद वाढवण्यासाठी सोबत फक्त किशोर मसालेच हवेत. किशोर मसाले, पत्ता F 89, नवा बाजार, लोणावळा. किशोर मसाले आता आपल्या जवळच्या दुकानात उपलब्ध.
जागतिक महिला दिनानिमित्त महालक्ष्मी मंच आणि प्रगती महिला नागरी पतसंस्था मर्यादित यांच्या वतीने चौरंग निर्मित मराठी बाणा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाने लोणावळेकर अगदी मंत्रमुग्ध झाले. महिला दिनानिमित्त आयोजित चौरंग निर्मित अशोक खांडे प्रस्तुत मराठी बाणाच्या कार्यक्रमाने लोणावळेकरांना गीत नृत्यांची मेजवानी मिळाली. लोणावळा येथील महालक्ष्मी महिला मंच व प्रगती महिला नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित आयोजित या कार्यक्रमाला हजारो प्रेक्षकांनी हजेरी लावली होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीला झवेरी फाउंडेशनच्या वतीने 25 गरजू महिलांना शिलाई मशीनचे वाटप करण्यात आले, तर कार्यक्रमाच्या शेवटी लकी ड्रॉचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये दुचाकी गाडीच्या भाग्यवान महिला ठरल्या नीता वाधवानी, तर LED TV Tina Jain, oven Ashwini Gund, तर स्पीकरच्या भाग्यवान महिला ठरल्या मंगला ओसवाल, ॲक्वागार्ड मनीषा लोखंडे यांना मिळाला, तर हर्षल होगले यांच्या वतीने सायकल हे विशेष बक्षीस वैशाली चाळके यांनी पटकावलं. यावेळी लोणावळ्याच्या माजी नगराध्यक्षा सुरेखा जाधव, भारतीय जनता पार्टीचे मावळ तालुका अध्यक्ष दत्तात्रय उर्फ भाऊसाहेब गुंड, भाजपा मावळ विधानसभा निवडणूक प्रमुख रवींद्र भेगडे, भाजपा मावळ तालुका महिला आघाडी अध्यक्षा सायली बोत्रे, माजी उपनगराध्यक्ष श्रीधर पुजारी, लोणावळा शहर भाजप शहराध्यक्ष अरुण लाड, लोणावळा शहर भाजप महिला अध्यक्षा विजया वाळुंज, महालक्ष्मी महिला मंचच्या अध्यक्षा रत्ना राऊत, प्रगती महिला नागरी सहकारी पतसंस्था अध्यक्षा फिलोमिना कचरे, महालक्ष्मी मंचच्या उपाध्यक्षा सोनाली मोरे, सचिव शीतल डेनकर, उपाध्यक्षा संध्या निकाळजे, माजी उपनगराध्यक्ष राजू बच्चे, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे अध्यक्ष नासिर शेख, लोणा नगर परिषदेचे मुख्याधिकारी अशोक साबळे, भाजपा माजी शहराध्यक्ष रामविलास खंडेलवाल, भाजपा युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश सचिव जितेंद्र बोत्रे, गटनेते देवीदास कडू, ललित सिसोदिया, ॲडव्होकेट निलेश अग्रवाल यांच्यासह अनेक मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी मँचेस्टर युनिव्हर्सिटीमध्ये अभ्यासक्रम पूर्ण केलेल्या आर्या जितेंद्र बोत्रे हिचा विशेष सन्मान यावेळी करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अरविंद कुलकर्णी व विशाल पाडळे यांनी केले. पाहूयात या कार्यक्रमाची मावळवार्ताच्या कॅमेऱ्यातून टिपलेली छोटीशी झलक.
आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर, आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर, या सांबऱ्या गर्दीत मांडून इवले घर. आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर.
आम्ही ठाकर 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 या रानाची पाखर पाखर, आम्ही ठाकर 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 या रानाची पाखर पाखर.
हे अवता भवतान शिवार फुललर भलगडी दादा भल.
धूप दीप नैवेद्य असा, धूप दीप नैवेद्य असा, सदुपचार चालला. स्वीकारावी पूजा आता, उठी उठी गोपाला.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.